सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
राजू कुरडे आणि परिवाराकडून आई वृद्धाश्रमाला दिवाळीची गोड भेट. निमशिरगावातील आई वृद्धाश्रमातील अनाथ निराधार वृद्धांची यंदाची दिवाळी होईल की नाही याची शाश्वती नव्हती. दिवाळी अगदी तोंडावर आली तरीही दिवाळीचा फराळ, वृद्धांना नवीन कपडे याची काहीच मदत मिळाली नाही. यामुळे संस्थेचे अध्यक्ष संजय भोसले यांनी आई वृद्धाश्रमाची यंदाची दिवाळी अंधारात अशी एक पोस्ट आणि व्हिडिओ व्हायरल केला. ही पोस्ट शिरोळातील ज्येष्ठ पत्रकार आणि चित्रपट अभिनेते डॉक्टर दगडू माने यांना पण पाठवली आणि त्यांनी याबद्दलची माहिती नांदणीतील राजू कुरडे यांना दिली आणि त्यांनी लगेच यंदाची दिवाळी आई वृद्धाश्रमात साजरी करण्याचा निर्णय घेतला आणि सर्व आजी आजोबांना कपडे आणि दिवाळीचा फराळ घेऊन ते परिवारासह निमशिरगावातील आई वृद्धाश्रमात पोहोचले. यावेळी त्यांनी आई वृद्धाश्रमाची आणि वृद्धाश्रमातील आजी आजोबांचा वृद्धाश्रमापर्यंतचा प्रवास जाणून घेतला. त्यांना सामाजिक आणि मानसिक आधार देत वृद्धाश्रमातील सर्व आजी आजोबांना दिवाळीचा फराळ आणि नवीन कपडे दिले आणि आई वृद्धाश्रमातील अनाथ निराधार वृद्धांची दिवाळी गोड केली. याबद्दल संस्थेचे अध्यक्ष संजय भोसले यांनी राजू कुरडे आणि परिवाराचे आभार मानले. तसेच राजू कुरडे यांनी आई वृद्धाश्रमास मदत करण्याचे आवाहन केले आहे. यावेळी राजू कुरडे, वृषभ कुरडे, सौ सौंदर्या वृषभ कुरडे, सौ सोनाली राहुल कुरडे, कुमारी सारा राहुल कुरडे उपस्थित होते.
नमस्कार, माझं नाव संजय भोसले. मी आई वृद्धाश्रमाचा संस्थापक अध्यक्ष आहे. आज आमच्या वृद्धाश्रमाला 10 वर्षे झाली आणि यंदाची आमची दिवाळी होईल की नाही ती शाश्वती नव्हती आणि आम्ही आमच्या वृद्धाश्रमाच्या माध्यमातून म्हणजे दिवाळी अजून ह्या लोकांची साजरी झाली नाही, कारण दिवाळी अवघ्या 4 दिवसावर आली तरीसुद्धा ह्या लोकांना काही कपडे मिळाले नाहीत, फराळ मिळाला नाही. म्हणून आम्ही या यंदाची आई वृद्धाश्रम दिवाळी अंधारात अशी एक पोस्ट टाकलेली आणि ही पोस्ट आम्ही दगडू माने साहेब जे शिरोळचे आहेत, जे पत्रकार आहेत आणि सिने अभिनेते आहेत, त्यांना आपण ती पोस्ट पाठवली आणि त्यांनी ती पोस्ट राजू कुरडे साहेबांच्यावर पोहोचवली आणि यंदाची दिवाळी राजू कुरडे साहेबांनी दिवाळीच्या निमित्तानं ह्या सर्व आजी आणि आजोबांना कपडे दिले, फराळ दिला आणि त्यांची दिवाळी गोड केली. आमच्या वृद्धाश्रमाला आज 10 वर्ष झाली, परंतु या वृद्धाश्रमाला कोणतेही शासकीय अनुदान नाही, मासिक देणगीदार नाहीत किंवा संस्थेकडे कुठलाही मूळचा फंड उपलब्ध नाही. आपल्याकडे ही जी लोक आहेत ती सगळी अनाथ निराधार लोक आहेत. मी माझ्या घरातलं सगळं साहित्य वृद्धाश्रम दान दिलंय आणि स्वतः फॅमिली राहून आम्ही 10 वर्षात या वृद्धांची आम्ही सेवा करतोय. म्हणजे अगदी संडास लघवी करण्यापासून ते केदारी करण्यापासून सगळी सेवा आम्ही करतोय. गेली 5 वर्षे आमचं वृद्धाश्रम जयसिंगपूरमध्ये होतं आणि आम्हाला आमची जागा नव्हती, त्यावेळी आम्ही भाड्याच्या घरात होतो. आता मी माझी स्वतःची जागा 3 गुंठे जागा मी एक जागा विकली आणि वृद्धाश्रमाला 3 गुंठे जागा दिली आणि या जागेवर लोकवर्गणीतनं हे सगळं बांधकाम पूर्ण झाले. आणि आता जे आपण बघताय ती सगळी अनाथ निराधार लोक आहेत, मुलं आहेत, नातेवाईक आहेत, पण यांना यांना कोण सांभाळायला तयार नाहीत. आणि आपल्या वृद्धाश्रममध्ये मुलं किंवा नातेवाईक असणाऱ्या लोकांना आम्ही घेत नाही. जे खरोखर अनाथ आहेत, निराधार आहेत, बेघर आहेत, अशा लोकांना आपण घेतोय. पहिला आपलं वृद्धाश्रम जयसिंगपुरात होतं, त्यावेळी अन्नधान्याची तर काही कमतरता नव्हती, म्हणजे 2-2, 3-3 महिने पुरलं एवढं अन्नधान्य असायचं. परंतु आता हे आपलं निमशिरगावच्या माळावर आपलं वृद्धाश्रम आहे. जयसिंगपूर आणि इचलकरंजी शहरापासून लांब आहे आणि म्हणावं तशी अजून आमच्या वृद्धाश्रमाला म्हणावं तशी आपल्याला मदत मिळत नाही. अन्नधान्य सुद्धा आपल्याला फार मोठी म्हणजे कमतरता बसत आहे. म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपल्या आई वृद्धाश्रमाला आपण जमेल तशी आपण मदत केला तर आपल्या वृद्धाश्रमाला बऱ्यापैकी आपली मदत मिळणार आहे. आणि आपले वृद्धाश्रम पूर्ण वंचित आहे, दुर्लक्षित आहे. आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण जेवढं होता होईल तेवढं आपल्या वृद्धाश्रम मदत करावी. नमस्कार.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.